नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. बायको झोपेतून उठलेल्या नवऱ्याला, अहो उठा, नाश्ता बनवा लवकर. नवरा उठून बाहेर जाऊ लागतो. बायको, तिकडे कुठे चाललात? नवरा, वकिलाकडे घटस्फोट घ्यायला. काही वेळाने नवरा घरी परत येतो आणि ओट्यावर भाजी चिरायला लागतो. बायको, काय झालं? नवरा, वकील साहेब भांडी घासत होते. साधू, तुला आयुष्यात काय हवं आहे? गण्या, पैसे. साधू, ते थोडा वेळ बाजूला ठेव. गण्या, बर. साधू, आता सांग तुला आयुष्यात काय हवं आहे? गण्या, ते बाजूला ठेवलेले पैसे. एका हॉटेलबाहेर लावलेली भन्नाट पाटी. जेवणाचे कुपन घेतल्यानंतर पहिल्या 15 मिनिटात ऑर्डर मिळाली नाही तर पुढच्या 15 मिनिटात नक्कीच मिळेल, पण जेवणाचे पैसे काही परत मिळणार नाहीत. ह्या वर्षी घरी कोणते कॅलेंडर घ्यावे यावर गेल्या आठवडाभर चर्चा चालू होती. शेवटी काल निर्णय झाला. नवरा, ए गप, 100 रुपये देतोय का बिना लायसनची पावती 1000ची पावती फाडू का? बायको, अहो उठा, झोपेत कुणाच्या पावत्या फाडताय, मेलं स्वप्नात तरी एखाद्याला सोडा. खरा फोन नोकिया 1100 होता. व्हायब्रेशन मोडवर जर टेबलवर ठेवला ना, नाचत नाचत जवळ येऊन म्हणायचा, मालक कोणीतरी तुमच्याबरोबर बोलायचं हाय. इतिहास साक्षी आहे की त्या व्यक्तीपेक्षा फास्ट कोणीच चालू शकत नाही ज्याला दुकानदाराने चुकून पैसे जास्त परत दिलेले असतात. पत्नी, अजी सुनते हो, इस बार दिसंबर की छुट्टियों में कहाँ चलेंगे? पति रोमांटिक अंदाज में गुनगुनाते हुए, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले. पत्नी, देखो जी, ऐसा तो बिल्कुल नहीं हो सकता, मैं तो साथ चलूंगी ही चलूंगी.
बंड्या, काकू थोडं आलं मिळेल का? काकू बंड्याला आत बोलवतात. आई म्हणते आलं आरोग्यासाठी चांगलं असतं. काकू चहा घेऊन येतात. काकू चहा देताना, हे घे, यात तुळस, वेलची, आलं इत्यादी आहे जे आरोग्यासाठी चांगलं आहे. बंड्या चहा पितो. बंड्या, चहा छान होता, पण आलं आहे का? आईला मसाले भातात आले टाकायचे आहे. वडील, तू आयुष्यात काही करून दाखवशील अशी कोणतीच लक्षणं तुझ्यात दिसत नाहीयेत. मुलगा, बाबा मी असिम्प्टोमॅटिक आहे. बंड्या बर्फाचा तुकडा उचलून त्याच्याकडे टक लावून पाहत बसलेला होता. गण्या, काय बघतोस रे इतकं? बंड्या, ही गळती नेमकी कुठून होते ते बघतोय. चिंटू, पप्पा तुमच्या डाळीत. पप्पा, चुप, किती वेळा तुला सांगितलं जेवताना मध्ये बोलू नकोस म्हणून. मग जेवण झाल्यानंतर. पप्पा, आता सांग चिंटू, काय बोलत होतास? चिंटू, पप्पा तुमच्या डाळीत माशी पडली होती. अरेंज मैरिज के भी अनेक फायदे हैं. कभी कभी ऐसी लड़की से शादी हो जाती है जिसे लड़का खुद 7 जन्मों तक नहीं पटा सकता. आजकल के कलयुगी बच्चे. टीचर, कल तू स्कूल क्यों नहीं आया था? बच्चा, जो जो कल आए थे उनकी क्या सरकारी नौकरी लगवा दी आपने? एकदा बंड्याचा इंटरव्ह्यू सुरू असतो. त्याला प्रश्न विचारला जातो. साहेब, फोर्ड म्हणजे काय? बंड्या, फोर्ड म्हणजे गाडी. साहेब, good. Then what is Oxford? Bandya, Oxford म्हणजे बैलगाडी. काल रस्त्यावर बऱ्याच पोरी एका मुलाला खूप मारत होत्या. तिथं जाऊन एका मुलीला विचारलं तर म्हणाली, याचं स्टेटस वाचा. कपावर कप, 7 कप, त्यावर ठेवली बशी, माझी पिल्लू सोडून बाकीच्या सगळ्या म्हशी.
4 मिस्ड कॉलनंतर बाहेरच्या देशात, बेबी कॉल कर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, लव्ह you. आपल्या देशात, ह्यापुढे पुन्हा कधी डिस्टर्ब करणार नाही, खुश रहा, गुड बाय. मुलगा, I love you. मुलगी, अरे मी चांगल्या घरातली मुलगी आहे रे. मुलगा, मग मी काय भूत बंगल्यातला हाय होय? एकदा एसटीत बसलेल्या कॉलेजच्या मुलाला कंडक्टर म्हणाले, हा मोबाईल तुला तुझ्या आयुष्यात खूप पुढे घेऊन जाईल. आनंदाने कॉलेजकुमार म्हणाला, अरे वा, कसे? तू फारच पुढे आला आहेस. कंडक्टर, तुझा स्टॉप मागे जाऊन 2 तास झालेत. तिने मला असं सांगून सोडलं होतं की मला बिझनेसमॅनसोबत लग्न करायचे आहे. काल खूप दिवसानंतर जत्रेत दिसली. नवऱ्यासोबत जिलेब्या बनवत होती बिचारी. जबाबदारी बाईला जाड बनवते आणि नवऱ्याला टकलं. दोन सासवांचा संवाद. पहिली सासू, माझी सून सारखी व्हॉट्सअपवर DP बदलते ग. नाश्त्यानंतर एक, लंचनंतर एक, डिनरनंतर एक, सारखं आपलं मॉडेलिंग. छे, मला अजिबात आवडत नाही. आमच्या वेळी नव्हतं हो असं. दुसरी सासू, अगं पण तू कशाला नाश्त्यानंतर, लंचनंतर आणि डिनरनंतर लोकांचे DP बघत बसते? जपाची माळ ओढत बस की मुकाट. तर मंडळी, कसे वाटले विनोद तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. धन्यवाद.